म्हणते त्या बया यायचं होतं तर कशाला एवढं भांडण करायचं. अगं बायांनो, तुम्हा मला नवरा आहे का नाही तर का बिगर नवऱ्याच्याच आहे तुम्ही? तुमचं नाही काय नवऱ्यासंग भांडण होत? भांडण झालं की काय नंदच सोडून देते ती वय. मग एवढं करायचं होतं तर खेळ कशाला केला? येळ येईल अगं तुमच्यावर बी. लय माणसाचा अंत बघायचा नसतोय. ह प्रत्येकाच्या घरात असतंय भांडण. आमच्याच घरात भांडण झालंय म्हणून हसू करू नका. हम्म येईल तुमच्यावर बी येळ, येईल कवा तरी. नाही यायचं असं नसतं. प्रत्येकावर येळ येत असते आणि प्रत्येकाच्या घरात भांडण असतं. वाटायला लागलं बरं झालं निघून गेली ती, जेवढं भांडण होईल तेवढं बरंच झालं. अगं काय, अगं काय बोलताय आणि काय करताय? मनाला येईल तर ती तरी बोलावं. मागं खायाचं शान, पुढं खाया पुढं गायाचं गुणगान. हा जेवढं भांडण होईल तेवढं बरंच वाटतंय, है का नाही? हा हा ग नपरीन्यानो, एवढा नका बोटाशी संसार परपंच केलाय दिती सोडून वाऱ्यावर. हा मी काय केलंय वाईट एवढं तोंड दडवून फिरायला आणि जायला आणि तिकडंच हाज्या करायला? दोन लेकरं राहते की मला. संसार परपंच एवढा मोठा केलाय, सवरलाय म्या. आम्ही जाती वय घर सोडून? हा प्रत्येकाच्या मागं राग असतोय, येळ असते माणसाला काहीतरी. असू दे, जास्त काही मी बोलत नाही आता. बघू येळ येईल का नाही तेव्हा सगळं त्यांच्या मोहरं वकून दाखवेल कसं कसं काय काय असतंय. असू द्या, तुम्हाला बी हाय टाईम, नाही असं नाही, प्रत्येकाला टाईम हाय. मी हे करते आता सध्या. माझ्या डोळ्याला पाणी आलं या. मी सगळा मसाला निवडून आली या. चटणी बनवायची आहे. ह्या भांडणाच्या अगोदरच मिरच्या आणली. त्या नवरा म्हणतोय पन्नास रुपयाला किलो दे, पण मिरच्या महागारी दे. भांडण झालं म्हणून बघा आता माघारी दे पन्नास रुपयानं. दोनशे ऐंशी रुपये किलोनं मिरच्या आणली त्यानं पन्नास रुपयानं माघारी. तुम्हाला दाखवते आता मिरच्या, थांबा. तिथं अशा मिरच्या वाळते त्या. आता मी घरात जाणार आहे. मसाला बघ इथं वाळू घातलेला आहे. इथं सगळा असा मी मसाला घेतलेला आहे. काय काय घेतलं तर त्याच्यासाठी तुम्हाला दाखवते. आपल्याला चटणी बनवायसाठी आधी दाखवते आणि मग करायला सुरुवात करते. इथं आहे हळकुंड, इथं काय आहे याला काय मला म्हण मला माहीत नाही काय. हे तमालपत्र, हे नाकेश्वर नाव, हे काहीतरी आहे ब्याचं, जाऊ दे तिकडं आता मला काय नाव येत नाही ते. हे हिंग आहे चटणीचं, हे पांढरं तीळ, हे दालचिनी, ही लवंग, ही चक्री फूल, ही आहे ही हे नाकेश्वर, ह्याला असं नाकावाने ह्याला नाकेश्वर म्हणते ते. हे आहे मसाला वेलची, हे आहे धन आणि ही तसलं केशरसारखं काय म्हणते ते, आपल्याला काय नावं येत नाही ते हाय सगळं त्या पुडीमध्ये. हो का, हे बी तसलंच आहे. हे आहे शहाजिरं, हे आहे मिरं आणि हे धन. आणि इथं आपल्याला चटणीसाठी खोबरं आहे, पण खोबरं आता सध्या चटणी मिसळणार नाही, नंतर मिसळणार आहे. तर हे सगळा असा आपला मसाला आहे, तुम्ही बघू शक बघ कसा किती आहे काय आहे. एवढा असा मसाला आहे, तेवढ्या मिरची आहेत. हे एकत्र एकत्र घेतले. आता कुठं सगळे भांडी भांडीच करत बसायचं आहे. आता मी काय करते, गॅस चालू करते आणि पहिलं धनं भाजून घेते. हे का ना, एक मिनट. धनं छान असं मी भाजायला टाकले तर निम्मं अर्धं भाजून बी घेतले. तर गॅस जरा बारीक केला, हिडीव मोठा होतोय म्हणून थोड्या थोड्या ह्याच्यानं दाखवते. तर भाजते छान, बघूया नंतर पुन्हा. त्याला छान असं मी हे धनं भाजून घेतले ते. आता ह्याच्यामध्ये सगळ्या वस्तू भाजायच्या आहेत ना. हे काय आहे का कसा धूर निघाला. तिळ घातले ते छान भाजून घेते तिळ. तिळ छान असं भाजले ते तडतड ओढते ते काढून घेते. आता घातली मी शहाजिरी. शहाजिरी झाली. आता हे असलं फुल, आता हे दोन्ही मी एकत्रच भाजणार आहे, दोन्ही एकसारखेच आहेत. एक मिनिट आता भाजते. चला असलं फुलाचं बी भाजून घेतलंय छान असं. चला आता मी हे घातलंय, मिरं घातलेत, मिरं छान असं भाजून घेते. एक एक वस्तू म्हणजे लक्षात येईल. हे काही इथं असं घमेल्यात ठेवलंय भाजून. मिरं भाजलेत. आता हे आता हे दालचिनी भाजते. हे काय हे दालचिनी, हे का दालचिनी घाल, दालचिनी भाजते या. ओढतंय ताडा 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 ताडा, लय खेळत बसत नाही. आता हे संगच टाकते. हे मसाला वेलची आहे, हे चक्री फुल, हे नाकेश्वर, हे आता हे सगळं एकत्र टाकते. लय आता पुन्हा उशीर लय लागतं या, मला जायचं आहे देवाला. आणि हे गोल आहे ते तसलं मेऱ्यासारखं. आता हे एकातच हे भाजून घेते, बघूया. हे सगळं एकत्रच भाजते आता.
दीदी रडायला लागली की ऐकणार नाही ना, मग उगाचच खेळत बसावं लागेल. हाय बसतंय चांगलं व्यवस्थित भाजून घेते, काय एवढं हे नाही. आता हे दालचिनी नुसता कडकपणा यायसाठी गरम करून काढायचं, त्याला काय भाजायची गरज नसते तरी बी गरमपणा यायसाठी कडक होते मग गरम होऊन. दालचिनी बी छान अशी गरम करून झालेली आहे मस्तपैकी. आता हे दोन भाजून घेते. चला आता हे दोन्ही बी पान फुलं एकातच घातली ती, बघूया भाजते. आता हे सगळं असं भाजून घेतलं छान असं. आता हे हे आहे हिंग आहे, हिंग चटणीचं हिंग, खडा हिंग, ते चारच आहे अजून. आता हे एवढं भाजून घेते, बघूया नंतर. ते हळकुंडाला तेल लई लागते, घातले आता भाजायला. बघू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हे व्हिडिओ बी लय मोठा होत आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये मिरच्या भाजलेल्या दाखवेल किंवा दाखवणार बी नाही, लय खाकाना उठत आहे त्याच्यामुळं काय खोलीत आहे नाही. बघू हळकुंड हे करून घेते मिक्स करून. अशी हळकुंड भाजली होती तेव्हा स्वप्नील पाहिजे तर म्हणलं असता मम्मी काय आहे ग ही, हे असंच भाजावं लागतंय. हे असे मोठे हळकुंड होते ते नाही चटणीची. चला आता हे काढून घेते. एवढा असा मसाला झाला. हे हे असे हळकुंड भाजून घ्यावं लागते. स्वप्नीलनं बघितलं असतं मला मम्मी काय आहे, लय हसला असता. हळकुंड आहे ती. चला सगळ्यांना बाय बाय, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला सगळ्यांना बाय.